तर इकडे आलो आपण कोकमीजवळ.
असाच पुढं
ही आपला कोकमीची जाल आहे आणि कोकमा बघा अजून आत्ता सुरुवात होत आहे. इकडे बघा ही कच्ची कोकमा आत्ता सुरुवात होत आहे. हे बघा, हे बघा. तर मित्रांनो इकडे बघा, इथे जाळे आपल्या जाताना नाही आहे. इथे हे भवन होतं, पण इकडे बघा डुकरांनी बघा त्या भवनला कशी फोडले आहे. डुकरांनी फोडले की साईंदरने फोडले ते माहिती नाही. आतमध्ये हे सुद्धा आहे, म्हणजे खड्डा सुद्धा पाहायला मिळतो आपल्याला. जय शिवराय मित्रांनो, मी ऋतुदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करत आहोत. तर आज पुन्हा एकदा आपण फेरफटका मारण्यासाठी रानात आलो आहे. तर आज आपण बघणार आहोत की आपल्याला काय इकडे मिळणार आहे का, करवंद वगैरे तुम्हाला दाखवणार आहे. जो कोकणातील रानमेवा आहे, परत कोकम वगैरे झाले का बघणार आहे. त्याच्यानंतर काजूसुद्धा दाखवतो तुम्हाला. तर चला भेटूया आपण व्हिडिओमध्ये. तर इकडे बघा आपण आलो काजूवरती. काजूवरती आल्यानंतर आहे भेटला. इकडे बघा बिया काजू भेटलेत आपल्याला थोडेफार. हे बघा खूप भारी. हे नेलं ना पत्ता आहे काय. इकडे बघा असाच काजू आहे, जे बिया काढून नेले ते. इकडे बघा हे येते बघा बिया आहेत अजून, पण इकडे पहिल्यासारखं आम्ही राखण्याला वगैरे येत नाही, त्यामुळे बिया काढून नेतात. या झाल्यात नाही ना, कवले बिया आहेत अजून. काय काय झालेत ज्या आईच्या हातामध्ये दाखवल्या ते बिया झालेल्या आहेत, आणि इकडे अजून आहेत ते ह्या कवले आहेत. चला बघूया आपण तिकडे कोकम वगैरे आपल्याला काय पाहायला मिळते काय. खाली वानरांचा माकडांचा आवाज सुद्धा खूप येते. तुम्हाला करवंद दाखवतो पिकलेली. इकडे बघा, अजून तुम्हाला नंतर दाखवणार आहे करवंद. हे बघा करवंद, ही जी काही दिसत आहेत ती करवंद पिकली आहेत. तर चला आपण पुन्हा एकदा चाललो तिकडे, बघूया. या साईडला आपली कोकम वगैरे आहे, कोकमीचं वगैरे झाड आहे. तर इकडे गे गेल्या वेळेला इकडे तुम्हाला मी दाखवलं होतं, म्हणजे तिथे खड्डा होता. इकडे बघा, मला वाटतं खारुताईचं घरटं पडले. हे जे कापूस वगैरे या झाडावरती असेल आणि ते वाऱ्याने पडलं असेल. तर मी तुम्हाला गेल्या वेळी दाखवलं होतं जे खड्डे काढले होते, कोणत्या प्राण्याने काढले होते ते बघूया आता आहेत का. अरे बापरे, काटा टोपला. मित्रांनो गेल्या वेळी तुम्हाला दाखवायला जो जो बी होता तो हा बघा इथे, तो खैल्या मांजराचा असू शकतो.
इकडे बघा, इथे पण होतं. आणि इकडे चालणार आहोत आपण जिथे कोकम आहे आपले तिथे बघण्यासाठी कोकम वगैरे झालेत काय. हा कुठला तुटला आहे? काटा आहे. तुम्हाला ही बी दिसत असेल, ही जे आपला जो साळिंदर असतो, सालजीवत असते, जी साळिंदर असते ती ह्या झाडावरून जी बी पडते, सुकी बी, ती अशा प्रकारामध्ये फोडून खात असतो.
काय काय खातो
सालिंदर, सालिंदर तुमच्याकडे काय म्हणतात काय माहिती, साईल, साईंदर.
इथून जायचं, इथून जायचं,
इथूनच चल, हा इथूनच चल खाली. तर इकडे आलो आपण कोकमीजवळ.
तसंच पुढं
ही आपला कोकमीची जाल आहे आणि कोकमा बघा अजून आत्ता सुरुवात होत आहे. इकडे बघा, ही कच्ची कोकमा आत्ता सुरुवात होत आहे. हे बघा, हे बघा, अजून कोकमा झाले नाहीत यावर्षी. दरवर्षी या यावेळेला आपण पिक्की कोकम घेऊन जात असतो, यावेळेला कोकमच झाले नाही.
हो ना, तिथून रस्ता कोणतरी केला ना
हम्म. इकडून यायला कोणते रस्ता गेला नाही.
कोकमा बघायला.
हम्म.
आणि कोकमा काय झाल्यात नाही,
पायरीचं पण झाड आहे इथं, पायरीची पण झाड, आंबे नाही झालेत नाही.
काय नाही,
इकडे बघा, ही बघा कोकम आता येत आहेत, हिरवी हिरवी, अजून हिरवी हिरवीच आहेत, अजून कवले आहेत अजून.
एक पण आंबा नाही. काय
तर कधी अजून महिना जाईल त्यांना व्हायला, पंधरा वीस दिवस जातील नाही पिकायला,
चालेल चालेल. आज पंधरा दिवस जाते.
पंधरा दिवस जातील पिकायला. हे बघा आमची जुनी कोकम आहे, सुकली आहे. इकडे बघा, खूप मोठी होती ही सुद्धा आणि हिच्यावर कोकम सुद्धा खूप यायचे, खूप भारी होती कोकम ही. आणि ही आता तिची तिची जी पडलेले छोटे छोटे आहेत ते जगलेत सर्व. इकडे बघा, कोकम तर काय अजून झालेच नाही, तरी सुद्धा आपल्याला कच्ची कोकमा पाहायला मिळाली. चला आपण पुढे जाऊया, बघूया अजून रस्ता आहे का इकडे फिरायला, कारण का इकडे झाडं वगैरे खूप आहेत पण रस्ता नाही आहे, त्याच्या त्या कारणामुळे आपल्याला चान्स नाही मिळत आहे म्हणजे जाण्यासाठी. तर मित्रांनो इकडे बघा, इथे जाय आपल्या जाताना नाही आहे. इथे हे भवन होतं, पण इकडे बघा डुकरांनी बघा त्या भवनला कशी फोडले आहे. डुकरांनी फोडले की साईंदरने फोडले ते माहिती नाही. आतमध्ये हे सुद्धा आहे, म्हणजे खड्डा सुद्धा पाहायला मिळतोय आपल्याला. इकडे पण बघा, इथे पण डुकरांनी उकरलेलं आहे. थोडं थोडं साफ करूया आणि थोडं थोडं पुढे जाऊया, बघूया काय पुढे जायला रस्ता होतोय का आणि पुढे काय पाहायला मिळतंय का. इकडे दगडी बघा केवढ्या मोठ्या मोठ्या आहेत आणि इकडे बांबू झाड आहे, कलकी झाड आहे इकडे आणि आंबे झाड आहे, पण आंबे काही आलेच नाही याच्यावर.
पण जंगलात आलो आणि जंगलात आल्यानंतर हा भवन बघ एवढा इथे, भवन वारू बघ एवढा आहे, खूप मोठा वारू केला. मोठा म्हणजे पहिल्यांदा बघितला असेल मी एवढा वारू. आणि इथे बघा हा बीड बघा केवढा आहे, होल बघा केवढा इथे या वारूवाला.
श्रीराम.
हा I think कोणी केलाय, खवल्या मांजराने केलाय किंवा साईंदरने केलाय ते माहिती नाही. हे बघा फोडलंय त्याला, हे बघा आतमध्ये शिरण्यासाठी. इकडे बघा, इकडे पण खूप ठिकाणी जागा कार्य केली आतमध्ये शिरण्यासाठी. इकडे बघा परत अजून आपल्याला खड्डा पाहायला मिळतोय. हा भवन बघ एवढा, या भवनावरती जाली सुद्धा झाले. इकडे आंबे आहेत पण आंबे काय आलेच नाही, कारण का आम्ही फवारणी वगैरे काहीच करत नाही, ते आपोआप येतात आंबे. ह्याच्यावरती बिया आहेत आहे त्याच्यावरती. तर आपल्याला खूप काही पाहायला मिळते. इकडे बघा हा मुंग्यांचा भुऱ्या नाही, म्हणजे मुंग्या आहेत, मुंग्यांचं घर आहे. जर त्याला हलवली तर त्या मुंग्या बाहेर येतात आणि चावतात, खूप बेकार चावतात त्या मुंग्या. हां, काळ्या मुंग्या असतात. आणि त्याच्यानंतर
रायगडाला हेच कटाळा.
इकडे बघा डुकरांनी इकडे पण बघा कसे खरडवून काढले पूर्णपणे. इकडे बघा हा दुसरा एक भवन आहे. हा लय जुना भवन आहे, हा खूप जुना भवन आहे. मी पहिलं छोटा होतो तेव्हापासूनचा भवन आहे, पण हा छोटा होता, आता मोठा मोठा होत गेलाय. तर मी पहिला खूप घाबरायचो. इकडे बी बघा केवढे मोठे मोठे आहेत. या भवनांना पहिला मी खूप घाबरायचो. आता बघा इथं आवलीचा पण झाड आहे ना, हे
हो?
आवला पण नसेल नाही आहेत इथे. आपण जे आवळा खातो तुरट आवळा, तिचं त्याचं सुद्धा झाड आहे आमच्या इथे. आणि हा रोपा बघा छोटासा, याच्यावरती आंबे झालेत दोन बारके छोटे छोटे आंबे आहेत. अजून थोडेफार आंबे झालेत. रायवलच आहे ना हा, काजू सुकला आहे.
नंतर त्यांची त्या दिवशी खायला झाले सगळ्यांची.
हम्म.
माणसं बसली ती झाडं राहतील.
मित्रांनो आपण त्या दिवशी आलो होतो त्यावेळेला आपण खाली हात गेलो होतो, म्हणजे रिकाम्या हाताने गेलो होतो, आपल्याला काहीच मिळालं नव्हतं. पण आज तरीसुद्धा आम्ही जालीतून इकडे आलो आणि जे आमचे काजू होते तिकडे अजून तरी कवळे आहेत बियासुद्धा, तरीसुद्धा मी झाडावर चढलो होतो, काजूवरती चढलो होतो आणि एवढ्या आपल्या एवढ्या थोड्याफार अशा बिया काढलेल्या आहेत मी. तर भेटलेल्या आहेत बऱ्यापैकी बिया आपल्याला. आपण यांचा रस्सासुद्धा करू शकतो, मस्त भाजी करू शकतो. तर बघा जाऊया आपण पुढे, आता वरती जाऊया परत. तर बिया भेटल्या तिथे आईने छोटासा गोयला बांधलाय, तर आपण तो आता घेऊन जाणार होतो इथून. बघूया, जंगलच आहे, व्हिडिओ काय करायला भेटणार नाही, वरती गेल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट दाखवतो. चला तर आपण हा इथे गोयला आणलाय छोटासा. आई अजून थोडी इथे फाटी काढते इथे आतमध्ये.
तिकडे आहे. तर बऱ्याच वर्षांनी आपण इकडे आल्यानंतर आपल्याला खूप जंगल पाहायला मिळते. जंगल म्हणजे आम्ही पहिले यायचो तेव्हा साफ करायचो, म्हणजे जी जाळी वगैरे होते ती फक्त काढायचो, रस्ता ठेवायचो, रस्ता व्हायचा, रस्ता असायचा जायला खाली. सर्व झाडांखाली आम्ही फिरायचो इकडे, पण आता काय फिरायला मिळत नाही आपल्याला, कारण का जाई वगैरे वाढली त्या कारणामुळे खूप. आणि तुम्हाला दाखवलं जनावरंसुद्धा खूप येऊ लागली जाई वाढल्या कारणामुळे, डुकरं वगैरे साईंदर वगैरे ते पहिले पण यायचे, बट आता खूप, कारण का इकडे येणं जाणं होतच नाही. हा काता आहे संपूर्णपणे खुला पॅसेज. इथे सुद्धा काजूची झाडं होती, हा मोडला, इथे सुद्धा काजूची झाडं होती, बट एका झाडावरून आपल्या थोड्याफार बिया मिळाल्या. तर चला आपण जाणार आहोत आता घरी जाणार आहोत. बघूया आई काय करते. मला सुद्धा ताण लागला, आता पाणी पितो. पाणी आपण खाली नव्हतं, वरतीच ठेवलं होतं. म्हटलं होतं मगाशी करवंद, करवंद अजून सुद्धा कच्चे आहेत, काही झाडांवरती पिकले आहेत. हा बघा इथे एक दिसतोय आपल्याला पिकले, काढूया आपण त्याला. खराब आहे पण इकडे बघा कीड लागली याला. दुसरा अजून बाहेर आहेत पिकलेली करवंद, इथे कच्चीच आहेत अजून. त्याच्यानंतर इथे रिंगीचं झाड आहे, रिंगी वगैरे. आणि हा बघा इकडे जाई झाले, त्या कारणामुळे संपूर्णपणे हा गच्च झालाय. चाय चाय ऊन होत आता.
हं? नाही आता बाबा.
तिकडे कुठं फाटी आहेत?
मग काय करताय टाकू ना रिंग्या दोन तीन हात ठेवत इथे.
मग काय करते रिंग्या काय करायला?
रिंग्या उपयोग आला आता.
औषध कसला औषध?
विचू बिचू लागला तर तिथे टेकाय होतं.
विंचू लागल्यावर तिथे टेकायची, मग काय होतं? असं पण आहे. म्हणजे नवीन आपल्याला ही पाहायला मिळालं. आई म्हणते जर विंचू वगैरे लागला तर विंचू वगैरे ज्या ठिकाणी लागतो त्या ठिकाणी असं म्हणजे रिंगी असं रिंगी चिपक चिपकवायची, म्हणजे रिंगी असं टेकायची त्या ठिकाणी टेकून ठेवायची. मग अशी म्हणले की थोडंफार म्हणजे जो विष असतो तो चढत नाही, उतारतं असे म्हटलं, अशी म्हटले आई. आता जुन्या लोकांनाच माहिती की त्यांचं काय महत्त्व असतं ते. आपलं आपण आपण तर नवीन आहोत, आपल्याला काय माहिती. आपली पिढीला मला वाटतं आपल्या पिढीला काहीच माहिती नसेल, जी जंगलात काही वनस्पती आहेत त्या वनस्पतींचं महत्त्व काहीच माहिती नसतं. तर असं आपण माहिती करून घेतल्यानंतर आपल्याला खूप पुढे फायदासुद्धा होईल. बघूया आपण पुढे जाऊया अजून काय पाहायला मिळते. तर आपला गोयला झाला इथे. मी दे आता हो.
काय? हो.
आणि आपण डोक्यावर घेणार आहोत आता आणि जाणार आहोत.
तू काय घेतेस?
आता बघ काय काय टोकला.
तू काय घेतेस? तर मित्रांनो बघा, पुन्हा एकदा आपण गोयला घेऊन चाललोत, ते म्हणजे घरी चाललो आता. इकडे आई सुद्धा माझी मागे. आणि तुम्हाला दाखवलं रानामध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळालं आणि जंगली प्राण्यांचे जंगली प्राणी रानामध्ये येऊन कशा प्रकारामध्ये खड्डे काढून राहत असतात किंवा काही ते करत असतात रानामध्ये, तर तशा पद्धतीमध्ये सांगितलं आहे आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर चला जाऊया आपण घरी. तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. तर आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.